Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, माजलगाव तालुक्यातील रिधोरी या गावात आहोत. येथील प्रगतशील शेतकरी अमोल अमोल तौर अमर तौर आपल्यासोबत आहेत. अमर सर नमस्कार.
तिकडं हो ना,
नमस्कार.
अ, मित्रांनो, एस व्ही ॲग्रो यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे शेतकऱ्याचं.
तिकडं हो पुढं इकडे
सर, आपलं नाव आणि गाव सांगा.
अमर सिंह सखाराम तौर.
अ, किती दिवस झाले सर आपल्या प्लॉटला?
प्लॉटला आहे तीन महिने.
तीन महिने पूर्ण झालेले आहेत लागवड करून. आणि लागवड केल्यानंतर तुम्हाला एक आपण पंचेचाळीस दिवसानंतर जेठा कोंब काढायला सांगितलं होता.
काढलं.
जेठा कोंब काढल्यावर शेतकरी मित्रांच्या बाकीच्या तुम्हाला काय प्रतिक्रिया आल्या?
प्रतिक्रिया अशी यायची की मोडू नका म्हणायची.
मोडू नका माझे चा म्हणजे लोक नाव ठेवायला लागले का जेठा कोंब काढल्यावर.
हा चा ना ना हा.
बरं, आज तुम्हाला एस व्ही ॲग्रोचे एस व्ही एकोणसाठ आणि SVK-Drip ह्याची आळवणी केल्यानंतर तुम्हाला काय समाधानकारक रिझल्ट वाटतात?
फुटावा भरपूर झाला की.
म्हणजे आपण जे पाहतो मित्रांनो, हा जो फुटवा आहे हा भरपूर पाहायला मिळत आहे.
खाली बस ना.
आणि इतर बाकीचे जे शेतकरी म्हणते फुटवा कमी आहे, जेठा कोंब काढू नका, तर आज तुम्हाला समाधान वाटतंय?
हो.
बरं. बाकी इतर शेतकऱ्यांना एस व्ही ॲग्रोचं जे आपण एकोणसाठ आणि ड्रीप आणि मिस्टर मायक्रो कॉपेज आणि एकोणीसशे एकोणीसशे फवारले, हे बाकी शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला राहील?
बाकी शेतकऱ्याला म्हणतात पण कोणी करतंय कोणी करत नाही.
नाही, फवारण्या केल्यानंतर फायदा भेटतोय. आपण गेल्या वर्षी जे तुमचा एक प्लॉट घेतला होता पहिल्या वर्षी, तिथं ॲव्हरेज किती निघलं होतं सर आपलं?
फवारण्या केल्यानंतर आवरेज साठचं.
साठ टन, म्हणजे समाधानकारक निघलं होतं. बाकी शेत आपल्याकडे किती एकर ऊस आहे सर सगळा?
यंदा सात एकर आहे.
सात एकर. सात एकरला आळवणी झालेला आहे.
सात एकर.
चालेल, मग एकदा तुमचं नाव आणि नंबर सांगा आमच्या चॅनलवर, कारण महाराष्ट्रातले जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा जे व्हिडिओ जाईल तर अं, त्यांना तुमचा काय म्हणजे एक संपर्कासाठी त्यांचा नंबर आणि नाव सांगा.
अमर सखाराम तौर.
हां.
मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी बावन्न चोपन्न एकोणपन्नास.
बरं. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आपण अं, ज्यावेळेस जेठा कोंब काढायला सांगितलं होता त्यावेळेस बाकीचे जे शेतकरी आहेत ते नाव ठेवू लागले, कारण चांगला ऊस आहे, मोडू नका, अं, पाणी कमी आहे आणि ऊन भरपूर आहे. परंतु तरी बी अं, शेतकऱ्यांनी आपलं ऐकून अं, जे जेठा कोंब काढला होता, हा जेठा कोंब काढल्यानंतर आपण आज फुटवा बघतो मित्रांनो. याच्यामध्ये हा जो बदल झालेला आहे तो पाहत होतो आपण. तीन महिने पूर्ण झालेत पेरी टाकून. अं, सात एकरसाठी त्यांनी आळवणी आणि दोन फवारण्या झालेल्या आहेत. आता तिसरी फवारणी आज रोजी चालू आहे त्यांच्यावली आपण बघतो. आणि हा पट्टा गोदावरी काठावर असल्यामुळे क्षारपड आहे. क्षारपड अं, जमिनीत आपण चांगल्यापैकी नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.